राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सभा झाली, मात्र अ, मतदारांनी तुमच्यावर विश्वास ठेवत एकहाती सत्ता दिली.
मध्ये येऊ नका जरा नंतर.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदराव अ, मलगुंडे दादांना अ, प्रचंड मतांनी निवडून दिलं. काय सांगाल, कसं वाटतं?
उरण ईश्वरपूरच्या जनतेचे लाख लाख आभार मानेन मी. त्यांनी विकासाच्या मुद्द्याला, त्यांनी पुरोगामित्वाला, त्यांनी या उरण ईश्वरपूरच्या जो मागे राहिलेला मागच्या नऊ वर्षाचा अधोगतीचा इतिहास आहे त्या सर्वांच्याकडे बघून एक पक्षाची परफॉर्मन्स काही विधानसभेला फारसा समाधानकारक नव्हता. पण आज मी या शहरावर आणि आष्टा नगरपालिका जी या माझ्या मतदारसंघातली दुसरी नगरपालिका आहे त्या ठिकाणी देखील प्रचंड मताधिक्याने विशाल शिंदे आणि तिथले चोवीस पैकी तेवीस उमेदवार हे आष्टा जनतेने निवडून दिलेले आहेत. तिथे भानामती किंवा लिंबू फिरवण्याचा प्रयत्न हा आष्ट्याच्या सुजाण, सुशिक्षित आणि प्रगतिशील असणाऱ्या शेतकऱ्यांनी आणि सामान्य नागरिकांनी मोडून काढला, याबद्दल आष्ट्याचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे. आज आष्टा शहराच्या विकासाची देखील आम्ही सगळ्यांनी जी कमिटमेंट केली त्याच गतीने त्या शहराचा देखील आम्ही विकास करू.
निवडणुकीच्या काळात आपण म्हटलं होतं की जर का सत्ता आली तर शास्ती कर करणं रद्द करणार आणि परत ड्रेनेजचा विषय.
तो पहिला ठराव आम्ही करणार आहोत.
हा.
आमच्या कमिटमेंट आम्ही पाळतो.
हं.
राज्यातल्या निकालाचा काही आढावा थोडक्यात घेत.
सगळीकडे सगळीकडे पाहिलं तर युतीची सत्ता आलं आलेली आहे राज्यामध्ये.
मी नाही घेतलेला आहे, स्वाभाविक आहे, पण आम्ही अजून निकाल पाहिलेला नाही. पण मी असं ऐकलं की युतीच्या मधल्या तिन्ही घटकांचा बऱ्यापैकी चांगला विजय वेगवेगळ्या ठिकाणी होताना दिसतो.
अ, विधानसभा निवडणूक
किंवा ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ जो आहे हा विकासासाठी आणि अतिशय सुजाण नागरिकांचा प्रचंड मोठी इतिहासाची परंपरा असणारा हा मतदारसंघ तालुका आहे. इथं चांगलं काय आणि वाईट काय ते ओळखणारे चाणक्य मतदार आहेत. त्यांचा आशीर्वाद आज चाळीस वर्ष सतत मला लाभलेला आहे
साथ उन्होंने केली.
कुठली?
तीच त्यांचं तुम्ही जेव्हा आम्हाला सोडून गेला तेव्हा तुमचा टप्पा सुरू झाला, टप्प्यात कार्यक्रम झाला, रील व्हायरल.
आणि त्यांच्या आशीर्वादानेच मी इथंपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळं या शहराला किंवा आष्टा शहराला जो सुजाण नागरिक आहे त्यांनी अतिशय उत्तम आम्हाला प्रतिसाद दिला, मी त्यांचे आभार मानतो.
शेवटच्या भाषणातले अनेक डायलॉग तुमचे प्रसिद्ध झाले. आता विजयानंतर काय सुचतंय?
करेक्ट का डायरेक्ट कार्यक्रम?
काही
या विधानसभेत नगरपालिकेच्या दोन्ही निवडणुका आम्ही पूर्ण लक्ष देऊन लढवल्या. लक्ष देऊन मतदारांना विश्वासात घेतल्यावर यश मिळतं हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आमच्या विरोधी प्रचंड आर्थिक कुमक देण्यात आली, प्रचंड आर्थिक प्रयत्न अनेकांनी केले, पण मला वाटतं की माझ्या मतदारांनी मला पुन्हा एकदा चांगला सक्षम असा प्रतिसाद दिलेला.
रील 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 व्हायरल होती तुमची. तुम्ही जेव्हा आमची साथ सोडली तेव्हा तुमचा टप्पा सुरू झाला, टप्प्यात कार्यक्रम.
नगरपालिका ताब्यात घेतलेली आहे, आता महानगरपालिका सांगलीची खाऊ घातलेली आहे, त्याकडे कसं बघताय?
मी चांगल्या दृष्टीने बघतो. महानगरपालिका सांगली शहर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मध्ये आणखीन बऱ्याच सुधारणा करायच्या आहेत, पण आम्ही आमच्या आघाडीच्या चर्चा चालू आहेत, त्या चर्चा झाल्यानंतर मी त्यावर बोलेन.
आता इथून पुढे विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम का डायरेक्ट कार्यक्रम?
ज्यांनी साथ सोड ज्यांनी साथ सोडली त्यांचा टप्प्यात हा रील पण व्हायरल झाली होती.
असं आहे की
ज्यांनी साथ सोडली त्यांच्या टप्प्यात कार्यक्रम करू ही रील व्हायरल झाली होती.
मी काय त्याच्यावर भाष्य करत नाही. मला सर्वांच्या बद्दलच सहानुभूती आहे. पराभूत चिमण डांगे आमच्याबरोबर काम करत होते, त्यांनी तिकडे गेले नसते तर चित्र वेगळं दिसलं असतं. ठीक आहे, त्यांचा त्यांचा
क्या बडा तो दम बडा कार्यक्रम है, क्या बडा तो दम बडा.
त्यांनी भूमिका घेतली, मी त्यावर आजपर्यंत भाष्य केलेलं नाही, करण्याची आवश्यकता नाही. पण आनंदराव मुलगुंडेसारखा एक चांगला सक्षम माणूस या शहराने निवडून दिला, या शहराची लाख लाख आभार.
आला कुठे? दम बडा ठरला.